नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, कारण मी बँगलोरला आहे कामाला. बघू शकता इकडे गणपती मागे. तर असे गणपती मस्त शेडिंग करून ठेवलेले आहेत आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, काहीतरी नवीन बघायला भेटेल. त्याच्या निमित्ताने तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन येत आहे. श्री विनायका प्लेट्स बेंगलोर मारासंद्रा इथे हे गणपती आहेत, बघू शकताय. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तोपर्यंत व्हिडिओ एन्जॉय करत राहा. चला व्हिडिओला आपण सुरुवात करणार, कुठे जाऊ नका. खड्डे मारता, खड्डे मारता.
हम्म खड्डे.
तर इथं गणपतीचं काम मित्रांनो सुरू आहे, बघू शकताय. बॉडी कलर मारलेला आहे आणि चांगले चांगले कलर पेंटिंग केलेले आहेत, बघू शकताय. अजून भरपूर काम आहे इकडे, बघू शकताय. हा बघू शकताय गणपती एकदम सुरळीत काम आहे आणि फटाफट चालणारं काम आहे. तर इकडे दादा काम करत आहे, तुम्हाला दादाची भेट करून देतो.
काय ते जाम बसायला झाले हा?
हे मागे आले आपाप पण
काय झालं?
मग हे घाल किती आता आत्ता घालून टाकला, हे घालून बघ, हे घाल.
दादा काम करता, काय करता?
कोण कोण
ब्लॅक.
ब्लॅक कलर मारता.
कोण कोण ते हे व्हिडिओ करायला, व्हिडिओ करून घोटाळा टाकायला.
तर इथं दादा ब्लॅक कलर मारत आहे, तुम्हाला दाखवतो.
हे घाल.
गन उडाला का?
उंडगीच्या कुठलं घेतला आणि तेच घातलास.
हा गण
गन उडाला.
या बघ
नाही
बघ आता
भरपूर आहेत अजून, तिकडं पण आहेत, तिकडं पण काम करायचं आहे. मस्त की दादा इथं काम करत आहे. आणि इकडं हा पण सुन्यादा आहे. ओ सुन्या दादा, इकडं बघा की.
गरज नाही.
ओ सुन्या दादा, हा बघा
चोर.
ब्लॅक कलर आहे, बघू शकताय, मारत आहे. आपण दाखवतो तुम्हाला.
अयोध्या अयोध्या अयोध्या.
हा, आणि पूर्ण लाल मातीचे आहेत, बघू शकताय. हा ब्लॅक गणपती. तर इकडं मारायची सुरुवात करणार आहे, बघू शकताय ब्लॅक कलर मारत आहे. सुरुवात केली का आता?
हम्म हम्म
सुरुवात केली.
तुमचं नाव काय?
संतोष.
संतोष. संतोष दादा. ब्लॅक कलर, बॉडी कलर पूर्ण मारलेत ना?
हम्म.
बॉडी कलर बघायला भेटला असता मित्रांनो तुम्हाला, पण नेक्स्ट आखरी तुम्हाला दाखवू नंतरच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे नंतरच्या ह्याच पार्टमध्ये. ब्लॅक कलर मस्त की ओले थोडे गणपती. इकडे अण्णा पण आहे, गन्नी मारायला लागते बॉडी कलर. आवाज थोडा कमी येत असेल. पुण्यात असं अजून मारते ते चांगले चांगले कलर तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. आता सध्या हे एवढे तुम्हाला दाखवले. ब्रश नाही लावत, डायरेक्ट गन्नी कलर मारतात, बघू शकता.
हम्म.
पण असं भारी वाटते कलर, मस्त वाटते. गादी, गादीला मस्त ऑरेंज कलर ना, ऑरेंज आहे.
हम्म.
तर इकडं पण आहे, भरपूर गणपती आहेत अजून. तिकडे पण काम चालू आहे.
खालच्या गादीला कलर बघू शकताय कशा प्रकारे मारत आहे दादा. छान प्रकारे मारत आहे दादा कलर, बघू शकताय एकदम फास्ट काम आहे. गणपती बघू शकता इकडे किती आहेत बनवायचे आणि तयार किती झालेले आहेत ते तुम्हाला इकडे दाखवत आहे मित्रांनो. मस्त कलर वगैरे लावलेला आहे, धोतर वगैरे शाल वगैरे छान प्रकारे कलर केलेला आहे. पुढची प्रोसिजर आहे आखणी काम मस्त आणि बॉडी कलर. तर पुढे बघूया, इकडं पण बघू शकता किती गणपती आहेत. टोटल कलर मारून झालेले आहेत. हा बघू शकताय पाठी पंखा असणार आहे गणेश. गोल्डन काम चालू आहे मित्रांनो, कलर
ಬರ್ತಾ ಇರ್ತದೆ.
ಅದು ಕಡ್ದಾಕ್ತಾರಂತಲ್ಲ ಅವು ಅವು ಅಲ್ಲಿರೋದು.
ಅವಕ್ಕೇನು ಲೋಕನ ಅವಕ್ಕೇನು ಬಾಕ್ಸ್ಗಳು ಒಳಗೆ ಹೋಗ್ತೀರಾ? ತರಿಸ್ಕೊಳ್ಳ.
ಅವ್ರು ಹೊಡೆಯಲ್ಲ ಅಂತ.
आखणी कामाला सुरुवात केलेली आहे, बघू शकताय. इकडं बॅकग्राऊंड थोडे कलर करायचे आहेत, ते कलर करून घेतात. बॉडी कलर बघू शकताय कशा प्रकारे मारलेला आहे, एकदम छान. हा फायनल झालेला आहे, बघू शकताय. आखणी वगैरे साईडला पण आहेत अजून आखणीचे. हा बघू शकताय गणपती फायनल झालाय, फक्त धोत्राला थोडं हे मारायचं आहे धोत्राच्या साईडला. बघू शकता किती छान गणपती वाटते.
तर इकडं गोल्डन काम चालू आहे, बघू शकता वेगवेगळे काम करतात. तर छान छान गोल्डन काम, बॉडी कलर, शेडिंग मस्त करतात, बघू शकता थोडे. आणि एक इकडं आखणी काम चालू आहे. तर आखणी पण फास्ट आहे शरद दादाची. छान छान आखणीचे आकार देतो डोळ्यांना. एकदम स्लो नाही काम, फास्ट आहे काम. बघू शकताय हातावर कुठला कलर आहे, सफेद कलर घेऊन ब्रशने बघू शकताय कसे समोर आकार देत आहेत छान प्रकारे. वाह, एक नंबर. तर आता डोळ्यांना आकार, डोळ्यांना पण आकार द्यायला लागते ना, डोळ्यांना पण छान प्रकारे आकार द्यायला लागतो. आणि व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर गोल्डन काम तर झालेलं आहे, आखणी कामाला सुरुवात आहे. पटापट आखणी काम करतात. थोडा झूम करते, हा झूम कमी करतो. आता छोटा ब्रश आणि सफेद कलर साईडला बघू शकताय, सोंड्याच्या वरती म्हणजे एकदम डोक्याच्या टेपून टेप मारताय. लांब गेले. आत बघू शकताय सोंडेवर आहे. साईडून थोडा सिनेमॅटिक शॉट. हे साईडला गणपती फायनल झालेला आहे, बघू शकताय. साईडला एवढे आखणी काम झालेले आहेत फायनल, वेगवेगळे गणपती फायनल आखणी काम फास्ट आहे. तर हा एक गणपती बघू शकता, इकडं आहेत भरपूर गणपती आहेत. चला आता साईडून चालत जाऊया. आणि एक गणपती आखणी कामाचा आहे अजून, तो पण तुम्हाला दाखवतो. स्लो नाही आखणी, फास्ट आहे. वेगवेगळे कलर हातावर घेऊन लावायला लागतात. बघू शकताय समोर ओम वगैरे, तो सफेद कलरचा आकार वगैरे बघू शकताय, छान वाटते. तर ब्लॅक थोडा घेतील, बघू शकताय.
कुठे कलर मार हे मारते बघू शकता. जे आर बोलतो आपण त्याला. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत, कारण अशाच चांगल्या चांगल्या तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन यायचा घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहील.
जे आर आला कलर.
मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.